बसलं यांची जर तुम्हाला आई बाप कोण आहेत माहित नसेल तर तुम्ही देणार काय त्यांना? मग त्यासाठीच गोंधळ केला ना. तुमच्या वडिलांना जर मटण लागलं असतं तर मटण दिलं असतं आईला. मग हे पण आई बापाचे ना तुमचे. मग आई बाप तुमचे माहित नसेल तुम्ही देता काय? बरोबर आहे. मग हा हिरवा देव आहे, याला काय लागतंय? हा कोणत्या रूपी आहे? महादेव रूपी आहे की विष्णू रूपी आहे? नाही माहिती. ही गावदेवी लक्ष्मी रूपी आहे का पार्वती रूपी आहे? माहिती आहे तुम्हाला? नाही. भैरी, भैरी बोलता, भैरी कोणत्या रूपाने आहे? हिचं स्थान कुठे माहिती आहे का तुम्हाला? कोकणामध्ये. कुठं? हिरवा चढा कुठे माहिती आहे का तुम्हाला? कुठं? कोकणामध्ये. कुठं? हा गावदेवी म्हणजेच लक्ष्मी. कुठे आहे तिचं स्थान? लक्ष्मीचं स्थान कुठे आहे? कोल्हापूर. कुठे आलं? कुठे आलं? मराठवाड्यात आलं का कोकणात आलं? कसं काय? कोल्हापूरची कोकणाची राणी येते कुठली? मग हा पण कोकणाचा, हा पण कोकणाचा, हे पण कोकणाचं. कुठलं आलं? मग यांची तुम्हाला माहिती पाहिजे का नको? नुसतं देव घुमवायचं, रात्रभर देव घुमवला असतं, देव बनवला असतं, पण याची तुम्हाला माहिती होईल का? हा, म्हणून आता तुम्ही परत मागे बसा. अजून एकदा मला देवीचं घोरपडीचं गाणं घ्या, घोरपडी देवीचं गाणं घ्या, मी सांगतो तुम्हाला. देवा तुम्ही पण बाजूला बसा, बाबा तुम्ही पण बसा, या इथं बसा, टाका ना म्हणणार इथं. मग सांगा, गोंधळ नुसता नाचगाण्याचा झाला पाहिजे का जो गोंधळ करतो तो कुलाचा वंशाची ओळख म्हणून झाला पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय? गोंधळ हा दहा बारा वाऱ्या खेळल्या झालं, रात्र गाजली का गोंधळ तसा लागतो का? गोंधळ म्हणजे माझ्या कुलाची आई, माझ्या कुलाचा बाप, माझं दैवत मला माहित करून तिला काय लागतंय ते जर माहित झालं तर याच्या पुढे तुम्ही तिचं मानपान कराल का नाही करणार? करणार ना? नुसतं देव खेळला असतं काय घेतलं असतं, काय झालं असता? मला काय, मी महाराज आहे, ही तुळजा भवानी, यो खंडोबा, यो भैरोबा, यो वाघोबा, नाचून नाचून तुम्हाला तयार केलं असतं, काय फायदा झाला असता? पण मी नंतर बोलू, बघूया, परत देवाना पाठवूया, बोलूया कोण कसला आहे ते ओळख करूया. त्याच्या आधी झाडाला काय अडचण आहे ती ओळख दिली मी प्रत्येक झाडांना. मग ती अडचण दूर केल्यानंतर त्यांनी ओळख द्यावी म्हणून आता आता घोरपडी मातेचं घ्या.
तू चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग,
तू चाल ग चाल घोरपड माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग.
बाई ग चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग.
तू चाल ग चाल घोरपडा माता ग, तू चाल ग चाल घोरपडा माता ग. हो, सत्याच्या असेल तर रूपामध्ये यायचं. रूपामध्ये कसं रूप आहे तुझं दाखव सर्वांना. कसं रूप आहे घे गाणं.
अरे घोरपडी माता आई ये ना लवकर, आणि घोरपडी माता देवी ये ग लवकर.
घोरपडी माता ये ना लवकर, घोरपडी माता तू ये ना लवकर. हो, चल दाखव देवाऱ्यात तू आहेस का नाही का? दाखव माझ्याकडे, घे गाणं.
आई घोरपडी माता आई ये ना लवकर, आई घोरपडी माता देवी चाला लवकर.
ओय, राहू दे राहू दे केस बाबा.
आई घोरपडी माता,
हो, चल दाखव देवाऱ्यात कुठे बसलेस. चल दाखव, घे वाजत गाजत.
आई घोरपडी माता आई ये ग परत, घोरपडी माता देवी चाला लवकर.
घोरपडी माता तू चाल लवकर, घोरपडी माता तू चाल लवकर. घोरपडी माता तू चाल लवकर, घोरपडी माता तू चाल लवकर, घोरपडी माता तू चाल लवकर, घोरपडी माता तू चाल लवकर.
कुणी कुणाला माझ्या गुजरणीचा ताडा, कुणी कुणाला
साथी असं डायरेक्ट घेणार साथी बहिणी आठवा गाणं.
साधने पहिली आठ बघायला गाला गेलो, या गोकुळामध्ये गवळे नांदतो. साधने पहिली आठ बघायला गाला गेलो, या गोकुळामध्ये गवळे नांदतो. साधने पहिली आठ बघायला गाला गेलो, या गोकुळामध्ये गवळे नांदतो.
हो, घोरपडी घोरपडी घ्या, घोरपडी घ्या गाणी.
खेळायानी गणी गाई रिंगत घोरपडी, खेळायानी गणी गाई रिंगत घोरपडी, खेळायानी गणी ग माझी घोरपडी माता.
खेळायची घरी गाई घोरपडी गा माता.
गावडा परिवार, ही मूर्ती कसली माहिती कोणाला? कोणा कोणाला माहिती? वरती हात करा. एकालाच माहिती, दोघांनाच माहिती, अजून कोणाला माहिती का? ही देवरात मूर्ती अशी ठेवले का? ही देवरात गोंधळ तुमचा आहे ना, मग तुम्हाला देवरात कोणता देव आहे तुम्हाला माहिती पाहिजे का नको? मग सांगा, ही मूर्ती कोणा कोणाला माहिती आहे कोणती आहे? गोंधळ असाच किती लाख रुपये खर्च आला? किती हिसाब झाला आतापर्यंत? मी तर बोलो फुकट गेला, मग यांना गोंधळ येऊन फायदा नाही बा, बरोबर आहे ना? जर गोंधळ आपण लाख दोन लाख पन्नास हजार कने खर्च केलाय, मग हे देवच यांना माहित नसतील. रात्र मग अजून मी निघून गेलो दर्शनाला ते काय शेंदूर लावलेलं देव आहे कोणता तरी ना. मग गेलेली वारी परत एकदा, आई खरोखर तू जर अशी रूपामध्ये ये आणि तुझी जसं रूप आहे उठा तसंच रूपामध्ये एक आम्हाला.
आई आई घोरपडी माता आई ये ना लवकर, आई घोरपडी माता देवी ये ग लवकर.
हा
घोरपडी माता आई ये ना लवकर, आई घोरपडी माता देवी ये ना लवकर.
आई घोरपडी माता देवी चाला लवकर, आई घोरपडी माता ग.
हो, हे कोणच्या घरातलं आहे? हा चालक मालक किती वर्ष झालं वारं केलं? हा नवीन आहे का? आता झाले का वारं? हा पण असं चालत होतं का? अंगात आले हो. हे रूप कोणते माहितीये का? हे असं काय चालतंय बरोबर ना? जी मंदिरात कोण कोण आलतंय घोरपडी देवीच्या, अशीच घोरपड चालते का? आई रूपामध्ये ती जे तिचा अर्थ पण सांगेल. घे गाणं चल.
आई घोरपडी माता ये ग लवकर, आई घोरपडी माता देवी ये ग लवकर.
घोरपडी माता तू ये ना लवकर, घोरपडी माता तू ये लवकर.
आई घोरपडी माता देवी ये ग लवकर, आई घोरपडी माता ग देवी चाला लवकर.
घोरपडी माता तू ये ना लवकर, घोरपडी माता तू ये ना लवकर.
हो बघा, आपण घट मांडले कुठं? इथं. पण सर्व टाक होतं का इथं? नव्हतं. म्हणून मी बोलो या प्रजेला, बाहेरची प्रजाला त्यांना पण दिसू दे देवाला कसा यांचा. आता लोकांना वाटलं एवढं देव आहेत का, एवढं खेळाडू माहित नव्हतं. मग मला सांगा, ज्यांना माहित आहे त्यांना हे जी देव खेळतोय याही बरोबर ओळख केली असेल का नसेल? कोणाला काय वाटतंय मूर्ती कसली असेल? माहिती आहे कोणाला? मग कोणा कोणाला माहिती आहे सांगा, ही मूर्ती कसली आहे कोणा कोणाला माहिती आहे? चला आपण बाबांना विचार. बाबा, तुमच्या म्हाताऱ्यांनी ह्या मूर्तीला काय ओळख दिले? हे जे आहे ना, हे याला म्हातारा किंवा तुम्हाला माहित असल्याच्या याच्यामध्ये, तुमच्या वयाच्या याच्यामध्ये तुम्हाला ही जी मूर्ती आहे हिला म्हातारे कोणत्या नावाने ओळख दिली माहिती आहे? माईक मध्ये बोला, काय आहे ते, म्हणजे मला तसं द्यायला बरोबर आहे. घ्या माईक चालू करा हो. सांड भाऊ, कोणत्या रूपात?
घोरपडीच्या रूपाची ओळख दिली आहे,
मग झाडाने बरोबर ओळख दिली का? बरोबर आणलं.
बरोबर दिलेली आहे.
मग तुम्ही सांगा, एवढ्या वर्षात तुम्ही किती वर्ष देवाबत्तीला आता? नवरात्र जोरात होते का तुमची? एकदम जोरात. जाम नाचता का? जाम ना? मग नाचता नाचता ही देवीची ओळख घेतली होती का कधी? या मूर्तीची ओळख होती का तुम्हाला? आणि जेव्हा हे वारं खेळलं त्यावेळी काय बोललं होतं? जोडला कोण आहे? बघा नाव यांचं काय आहे माहिती आहे त्यांना? द्या तुम्ही त्यांना, द्या ना त्यांना. काय नाव यांचं? यांचं नाव काय? घोरपडदेवी. पण कंसात काय लिहिलं आहे?
भीमाच्या अंगात खेळ होता, भीमाबाईच्या अंगात.
हा, मी भीमाबाई आहेत का?
हो.
मग यांना विचारलं होतं जोडला कोण आहे, तर काय लिहिलंय तुम्ही?
घोरपडी देवीच लिहिलं.
साती आसरा लिहिले असतील तुम्ही, नाही लिहिलंय का? जेव्हा खेळलं तेव्हा बोलल्या बहिणी साती बहिणी, म्हणून एक सात बहिणीचा घोरपडीच्या जोडला सात बहिणीचा गाणं घ्या. द्या माईक. लिहा का साती बोलली होती साती बहिणी. बघू आता साती बहिणी कोणत्या येतात आपल्या.
हो कुणी कोणा
थांबा जरा हो, यांना आरती करा एकदा.
तुम्ही आरती करा, नंतर नंतर ओटी भरताना तुम्ही द्या, मला तुम्ही करा. आता मी दाखवतो त्यांच्या बहिणी किती आहेत का तिथंच करा डायरेक्ट. किती वेळा देवाना कंटाळा द्याल तिथे, एकदा दिला ना बस, मोकळ्या मनाने द्या एकदम. द्या भंडार त्यांच्या हातात, भंडार द्या. झाड गेले जर मागं गेले, भंडार घ्या, पाया पडा. आता मी सांगतो तुम्हाला, द्या पाया पडा, जा मागं बसा. ज्यांचं ज्यांचं अंग भरलं होतं ते या नाही तर, जे स्टार्टिंग पासून ज्यांचं अंग भरलं होतं ते पुढे या, बाकीचा माग या पुढं. हा या इकडे, एक दोन, अजून तुमचं भरलं होतं या पुढं. तुम्ही जा दादा मागे जरा, या पुढं. तीन, या पुढे पुढे या, या पुढं. किती आले या? तीन, अजून गेल्या पुढे तरी. भवानी भवानी जिच्या अंगात आली त्या पुढे कसं मोकळा करून देतो आता मी सर्व. अजून कोणतरी इथं, अजून कोणाचं वार आलं त्यांच्यामध्ये? नाही, इथे बसले होते इथे. नाही आपल्याला मोकळं करून घ्यायचे, बाकी काही नाही. अर्धन दिलं सोडायचं काही, तिथेच बसा. आणखी कोण होत्या त्या तब्येत होत्या त्या ना माग. हा तुम्ही या पुढे थोडं घ्या मागे तुम्ही, बस सरकार तिकडे थोडं. एकदा सात बहिणीचं गाणं घ्या. त्या इथे जीवदानीचं नाव दिले, ते गावदेवाचं दिले, यांची फोड केलेले, यांचं भवानीचं दिलेले, यांचं मला बघू दे, आलं तर ठीक, नाही तर नाही. नाही तर तुमच्या मॅडम आहेत का सांगाल का अडचण आहे, मी सांगतो तुम्हाला.
हा
थांबा दोन मिनिटं. तुमच्या घरामध्ये दोन खोपे आहेत का? हा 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 नाही, पहिले जे जुनं घर होतं तुमचं त्याच्यामध्ये दोन एकत्र राहायचे का दोघं जण? तुमचं कोणते जुनं घर कोणतं त्यांचं? तुमचं आहे ते आता मग तेच विचारा. दोन घर घ्या. हो सात बहीण घ्या, आधी जीवदानी घ्या, जीवदानीचं.
हा पाना पानाचा देवी तुझं नाव ग, पाना पानाचा आई तुझं नाव ग, मला वाटत जीवदानी एकदा जाव ग.
वाटत दुधनाईला जाऊ ग.
मला वाटत जीवदानीला जावं, मला वाटत जीवदानीला जावं.
पाना पानात पाना पानात आई तुझं नाव ग, पाना पानात.